सर्वांनी आदरणीय बाळासाहेबांसाठी टॉर्च लावून सर्वांचे टॉर्च लागले पाहिजेत. सन्माननीय आदरणीय दमदार आमदार आदरणीय बाळासाहेब.
मध्ये आलेला आहे. आज बऱ्याच सभा या ठिकाणी आहेत, प्रत्येकाला सभेसाठी जायचं आहे. या निवडणुकीमध्ये मुद्दा कोणता आहे की लोकसभेच्या निवडणुकीला आपण पाहिलं असेल या राज्यामध्ये अठ्ठेचाळीस खासदार आहेत, भारताचा राज्यकारभार करतात. असं म्हणतात की काँग्रेसच्या विचारातून ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस देशामध्ये सुविधा तयार होत होती, पण आज या देशानं काँग्रेसच्या विचारातून फार मोठी प्रगती केली. चौदा साली आपल्यावर त्या ठिकाणी भूलभुलैया करण्यात आला, गॅसच्या बाबतीमध्ये अपप्रचार करण्यात आला, गॅसची दर मोठे आहे, धूर दाखवण्यात आला आपल्याला. या देशातला पैसा परदेशामध्ये गेलेला आहे, तो आणण्यासाठी आम्हाला संधी द्या असं सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे हळू सांगितलं की ते पैसा आल्यानंतर आम्ही तुम्हाला ती रक्कम देऊ. आणि ह्या टप्प्याटप्प्यानं गोष्टी होत असताना चौदाच्या निकालामध्ये देशामध्ये भाजपचं सरकार त्या ठिकाणी आलं. प्रत्यक्ष काळा पैसा आला का हो? हे परदेशामध्ये गेले, पैसा काय त्या ठिकाणी आला नाही. पुन्हा त्याने शक्कल लढवली की नोटबंदीचा निर्णय घेतला. कशासाठी घेतला? त्यांना असं सांगण्यात आलेलं असावं किंवा त्यांच्या असे कल्पना असावी, देशात जेवढी चलनामध्ये रक्कम आहे ती रक्कम आहे, उदाहरणार्थ समजा एक लाख कोटी असं गृहीत धरा आपण, ती गोळा करण्यासाठी प्रयत्न करायचा आणि एक लाख कोटीपैकी समजा एक दहा बारा लाख कोटी जर आले, दहा बारा लाख कोटी आले नाही तर सांगायचं की ही रक्कम म्हणजे काळा पैसा आहे. आजही रिझर्व्ह बँकेनं हे सांगितलेलं नाही की आम्ही प्रत्यक्षामध्ये आमच्याकडे रक्कम किती आलं हे सांगितलं नाही. पण नोटा बदलण्यासाठी लोकांना त्या ठिकाणी लाईनमध्ये उभं राहावं लागलं. लोकांना त्या सर्व परिस्थितीमध्ये अनेकांना जीव गमवावा लागला. तोही प्रयोग फसला. दुसरा सर्वात मोठा प्रयोग कुठला फसला की कोरोनाची लागण झाली. कोरोनाची लागण झाल्यानंतर केंद्र सरकार हे दिल्लीच्या आणि मध्य प्रदेशच्या निवडणुकामध्ये गमवत. खरं तर कोरोना या देशात त्यांना ही चाहूल लागली होती, पण त्याच्यावर उपाययोजना करण्याच्या ऐवजी ही मंडळी राजकारणामध्ये होती. आणि मग अचानक त्यांनी सांगितलं की आता लॉकडाऊन आजपासून जाहीर होते. खरं तर लोकांची मानसिकता तयार करायला पाहिजे होती की बाबा अशा प्रकारे आपल्याला लॉकडाऊन लावावं लागेल. शेकडो किलोमीटर लोक चालत गेले, शेकडो किलोमीटर लोक चालत जात असताना आपण पाहिलं असेल की अनेकांचा मृत्यू झाला. ज्या उत्तर प्रदेशमध्ये आपण बघतो त्या उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये प्रेतं टाकण्यात आली आणि आज आपण बघतो देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये मधून लाखो लोक रोजगारासाठी येतात. आणि आज दुर्दैव असं आहे की तिथली मंडळी आम्हाला सांगतात, आम्हाला हिंदू शिकवतात. कशासाठी हे चाललंय? शेवटी शेवटी हा देश स्वातंत्र्य होत असताना सर्व जाती धर्माच्या लोकांना भरून गेलेला आहे. शेकडो वर्षाची परंपरा, अनेक जाती धर्म एकत्र त्या ठिकाणी राहत असतात आणि त्या विचाराने पुढे जाण्याची गरज ही या ठिकाणी आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर या मंडळींनी लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर पंधराशे रुपये देण्याचं त्यांनी जाहीर केलं. पंधरावर काय प्रेम आहे मला माहीत नाही, पंधरा लाख होतं पुन्हा पंधराशे म्हणले. आणि मग आम्ही काय बोलायच्या अगोदर आम्ही महाविकासासाठी काय बोलायचं, यांनी सांगितलं की ही योजना हे लोक जर सत्तेवर आले तर बंद करतील. आम्ही बंद करणार नाही. तुम्ही बघा की पूर्वी संजय गांधी स्वावलंबन योजना, जवाहरवीर योजना, जुन्या योजना चालूच आहेत ना, पण त्याच्या पुढे जाऊन महाविकास आघाडीनं जो जाहीरनामा काढला त्या जाहीरनाम्यामध्ये तीन हजार रुपये देण्याचं आपण जाहीर केलेलं आहे. त्याला नाव दिले महालक्ष्मी. बरं, हा ही रक्कम शेवटी कर रूपाने आलेली रक्कम त्या ठिकाणी दिली जाते, ही काय वेगळी दिली जात नाही. पण यांचे आमदार आणि खासदार भाषण काय करतायत की ज्या गावात कमी मतं पडतील तिथली आम्ही यादी करू. एक कोल्हापूरचे खासदार तर म्हणले की काँग्रेसच्या मिरवणुकीला किंवा प्रचाराच्या महिला जातील त्यांचे फोटो आपण त्या ठिकाणी काढून बाहेर द्या. सत्तेची किती त्या ठिकाणी उन्मत असावं याचा असा विचार करायला पाहिजे. तीन वेळा या ठिकाणी येऊन गेले, त्यापूर्वी खासदार म्हणून काम पाहिलं आहे. एक सर्वांना बरोबर घेऊन आणि काँग्रेसची विचारधारणा कधीही सोडायची नाही अशा प्रकारची भूमिका ही निश्चित बाबांची राहिली. लोकसभेच्या निवडणुकीला जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, आमच्या काही नेते मंडळींसाठी की बाबा तुम्ही तुतारी घेऊन उभं राहा, ते म्हणले मी काँग्रेस सोडणार नाही. म्हणजे सर्व स्वर्गीय आनंदराव चव्हाण, प्रेमला काकी यांच्यापासून त्यांनी काँग्रेसच्या विचाराची साथ ही ठेवलेली आहे आणि त्या विचाराला आपण सर्वांनी सहकार्य द्यावं. मला बराचसा या ठिकाणी अजून तीन गावच्या सभा जायच्या आहे, त्यामुळं खरं तर मला काल मी सगळा दौरा ठरवला, ही सभा ठरवली. आम्ही सांगता सभा दोन दिवस आधी घेतो, तुम्ही तीन दिवस आधी घेता. त्यामुळे की की माझी सांगता सभा होय, पण अगोदर तीन सभा आहेत. सर्व ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये निश्चित सत्ता परिवर्तन घडेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची नम्र विनंती या ठिकाणी करतो. इथं पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी मला एक पुस्तक दिलं, मी असंच पुस्तक काढलेलं आहे, कारण यामध्ये जी जी कामं झाली ती कामं यामध्ये दिली आहेत. माझ्यावर सुद्धा काही टीका होते किंवा निष्क्रिय वगैरे काय का म्हणतात कुणास ठाऊक. मी जो पूल बांधला त्याच पुलावरून जातात आणि माझ्यावर टीका करतात. मी जे समाज मंदिर बांधलं तिथं बसतात आणि टीका करतात. आता थोडासा राजकीय संदर्भ बदलत चाललेला आहे, ही गोष्ट या ठिकाणी खरं आहे. पण आपण आतापर्यंत सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांना साथ आणि सहकार्य असंच सहकार्य आपण द्यावं अशा प्रकारची विनंतीसुद्धा या निमित्ताने या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय.